नमस्कार मैत्रिणींनो, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. गुढीपाडवा म्हटलं की साखरेच्या गाठी आल्याच. तर आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा स्पेशल साखरेच्या गाठी. कोणताही कलर किंवा केमिकल न वापरता अगदी घरच्या घरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथं आपल्याला साखरेच्या गाठी बनवण्यासाठी पूर्वतयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी छोट्या वाट्या घेतलेल्या आहेत. त्या वाट्याला आपल्याला छान असं तेल चोळून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळं आपल्या साखरेच्या गाठी पटकन निघतात. तर मी इथं अशाच पद्धतीनं पूर्ण वाटीला तेल लावून घेणार आहे. इथे माझ्या सातही वाट्यांना तेल लावून झालेलं आहे. आता आपल्याला या वाट्यामध्ये एक दोरा घालून घ्यायचा आहे. हा दोरा मी कॉटनचा घेतलेला आहे. आपल्याला दोरा छान असा वाट्याच्या मधोमधी घालून घ्यायचा आहे. जर दोरा अलीकड किंवा पलीकड गेला तर आपल्या गाठी दोरा सोडून देतात. अशा पद्धतीने आपल्याला हा दोरा वाटीमध्ये छान असा सेट करून घ्यायचा आहे. साखरेच्या गाठी बनवण्यासाठी इथं मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. इथे आपल्याला अर्धा वाटी साखरेसाठी अर्धा वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला याचा छान असा घट्टसर पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी पातेलं पाक बनवण्यासाठी ठेवलेलं आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हा पाक छान असा हलवून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. इथे तुम्ही पाहू शकता आपली साखर हलकीशी विरघळलेली आहे. गॅसची फ्लेम तुम्ही लहान मोठी आपल्या आवडीनुसार ठेवू शकता.
गुढीपाडवा म्हटलं की साखरेच्या गाठी आल्या. तर साखरेच्या गाठी आपण अगदी घरगुती साहित्य व कमीत कमी साहित्य वापरून इथे साखरेच्या गाठी बनवणार आहोत. बाजारमध्ये गेल्यानंतर या साखरेच्या गाठीचा भाव अतिशय जास्ती असतो, त्यामुळं आपल्याला ह्या गाठी घरच्या घरी करायला परवडतील. इथे आपली साखर विरघळून झालेली आहे. आता आपल्याला ह्या साखरेचा छान असा घट्टसर पाक करून घ्यायचा आहे. त्यास पाक बनवण्यासाठी आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं पुरेशी होतात. इथे तुम्ही सेम मापानं तुम्हाला पाहिजे तेवढ्या साखरेच्या गाठी किंवा साखरेचा हार बनवू शकता. फक्त प्रमाण चुकवायचं नाही. प्रमाण नाही चुकवलं तर तुमच्या गाठी माझ्या गा माझ्या गाठीसारख्या होतील, अगदी मऊ लुसलुशीत. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या साखरेचा पाक होण्यास सुरुवात होत आहे. आपल्या साखरेला छान असा फेससुद्धा आलेला आहे. आता तुम्ही इथं काय करू शकता, साखरेची मळी काढण्यासाठी यामध्ये दूध किंवा लिंबू वापरून याची मळी काढून घ्यायची आहे. मळी काढल्यानंतर साखरेच्या गाठी अगदी पांढऱ्या शुभ्र होतात. माझ्याकडनं हा व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळं तुम्ही दूध किंवा लिंबू टाकून याची मळी काढून घेऊ शकता. इथे आपल्याला कुठला कलर किंवा केमिकल न वापरता अगदी घरगुती पद्धतीने साखरेच्या गाठी बनवणार आहोत. याला साखरेच्या गाठी किंवा साखरेचा हार सुद्धा म्हटलं जातं. इथे आपली चासणी जी आहे ती अशी छान अशी घट्टसर होत आहे व यातलं पाणी सुद्धा आटलेलं आहे. आपल्या गाठीला छान जाळी पडण्यासाठी आपण इथं एक लहान चमचा तेल वापरणार आहोत. तेल तेल नाही वापरलं तर तुम्ही या ठिकाणी तूपसुद्धा वापरू शकता. तेल किंवा तूप न वापरता तुम्ही या स्टेजवरती खाण्याचा सोडा साधारण किंचितसा घालून याला जाळी पाडून घेऊ शकता. आता इथे आपल्याला हा पाक झाला का नाही चेक करायचा आहे. तर आपला पाक झालेला नाही, पाक आपला वितळत आहे.
खूप साधीसुधी रेसिपी आहे. मन लावून जर केलं तर अशाच पद्धतीने तुमच्यासुद्धा साखरेच्या गाठी माझ्यासारख्याच होत्या. इथे आपल्याला पाकाला एकसारखं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर पाक खाली करपतो. इथे आपण परत चेक करणार आहोत की आपला पाक तयार झाला का नाही ते. त्यासाठी इथं मी एका ताटलीमध्ये थोडंसं चाचणी काढून घेतलेली आहे. आपली चाचणी चाचणी आणखीन पातळच आहे. आपल्याला याला शिजून द्यायची गरज आहे. इथे पाहणार आहोत आपली चाचणी आली का नाही ती. इथं मी ताटामध्ये थोडासा पाक टाकलेला होता, तर त्या पाकाचा गोळा बनलेला आहे. याचा अर्थ असा आहे की आपली चाचणी गाठी बनवण्यासाठी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला ही चाच आता आपल्याला ही चाचणी या वाट्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढी वाटी हवी असेल तुम्ही तेवढ्या वाटीची चाचणी या वाट्यामध्ये घालू शकता. चाचणी आल्यानंतर वेळ न घालता ही फास्ट अशी प्रोसेस आहे, त्यामुळं फास्ट ही वाट्यामध्ये ओतून घ्यायची व सेट करण्यासाठी ठेवून द्यायची. साधारण ही थंड होण्यासाठी एक पंधरा मिनटं लागतात. आपल्याला ही चाचणी या वाट्यामध्ये ओतल्यानंतर असंच हे ताट आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे रूम टेम्परेचरवरती. इथे आपल्या साखरेच्या गाठी थंड झालेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेणार आहोत. इथे आपण वाट्याला तेल लावून घेतल्यामुळे आपल्या गाठी ज्या आहेत त्या पटकन निघतात. इथे मी चमच्याच्या साहाय्यानं एक गाठ काढून घेतलेली आहे. गाठी काढत असताना अगोदर आपल्याला गाठीच्या पूर्ण कडा मोकळ्या करून घ्यायच्या, त्यानंतर आपल्याला ही गाठ काढून घ्यायची, नाहीतर गाठ तुटण्याची शक्यता असते किंवा गाठीचा दोरा सुटतो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा गाठी काढू शकता. इथे माझ्या सातही गाठी छान अशा काढून झालेल्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या गाठी कोणीच म्हणणार नाही की ह्या घरी बनवलेल्या गाठी आहेत. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.